राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे काही वापर करतो या सर्व काही फवारणीमधून घरगुती निविष्ठा वापर करतो. या जो काही निविष्ठा आहेत हे आपल्या स्वतःच्या फार्मुल्याच्या आहेत, म्हणजे हे फार्मुले आपण स्वतः बनवलेले आहेत. तसापैकी आपण आता एक एक फार्मुला कसं बनवायचं, फायदे काय आहेत, त्याच्यामुळे काय फायदा होतो हेही आपण सर्व काही या व्हिडिओ माध्यमातून एका निविष्ठाचे संपूर्ण माहितगिरी देणार आहोत. आणि त्याचे जे फायदे आपल्याला आता समोर दिसत आहेत, कारण वापर करून आपण जे वापर करून आज रासायनिकमध्ये भरपूर प्रमाणात फुलगळ झालेली आहे. वातावरणच तसं आहे, नैसर्गिकरित्या कधी पाहिलं तर वातावरणच भरपूर खराब असल्यामुळे ते होतं आहे. पण ते निसर्गाशी संघर्ष करण्याची ताकद आपल्या या घरगुती निविष्ठांमध्ये आहेत. तर त्यावर आपण आता ते कसं बनवायचं काय हे सर्व काही सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्रायशन करून घ्या की जेणेकरून जे पुढचे आपण सांगणार आहोत घरगुती निविष्ठेंवर हे सर्व माहितगिरी तुम्हाला भेटेल. अजून शेतकरी मित्रांनो, आपले भरपूर शेतकरी असे आहेत फायदा घेऊन घेत आहेत, लाईक कमेंटमेंट बी करत नाहीत आणि आपल्याला चॅनल वाढवण्यासाठी आपण हे हे काम करतच नाही आहे. शेतकऱ्यांचा फायदा होईल यासाठी आपण काम करतो आहे. ज्यांना वाटत असेल की मी माझ्या चॅनलसाठी आहे त्यांनी स्पष्ट कमेंटमेंटमध्ये लिहावं. आणि आपण जे काही फॉर्म्युले सांगितले किंवा करून दाखवलेले आहेत यांचेही आपण त्यांना रिझल्ट दाखवून देऊ. असंही नाही की बा फक्त नाव ठेवायचे म्हणून नाव ठेवायचे नाही आहे. जे योग्य त्याला योग्य म्हणा, जे वाईट आहे त्याला वाईट म्हणा. मी बनवलं आहे म्हणून चांगलं जे आहे असंही म्हणणार नाही, कारण आपण स्वतः वापर केल्याशिवाय आपल्याला ते परिणाम दिसणार नाही. असो, तर शेतकरी मित्रांनो, हरित शक्ती म्हणून आपण आता एक नवीन नाव ठेवलेलं आहे आणि ही पण आपण भरपूर वर्षापासून वापर करतोय, त्याचे परिणाम भेटत आहेत. आपल्याला कोणाला कसं नाव ठेवावं हेही कळत नाही आहे, पण आपण त्या नाव ज्यापासून बनवलं आहे त्याचे नावं ठेवून मोकळे होत होतो. पण आता नवीन ए I technique आलेली आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला थोडंफार नॉलेज भेटते. फायदे आपल्याला आहेत पण ते सांगता येत नव्हते, आता ह्या माध्यमातून आपल्याला ते काही सांगता येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज ज्या हरित्र शक्ती म्हणून जे आपण बनवलेलं आहे ते कसं बनवायचं अगोदर तेही सांगून देतो आणि फायदेही सांगणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे पिकलेली केळी घ्या. समजा प्रत्येकाला किती बनवायचे हे त्याच्या त्याच्या गणितावर आहे, फक्त आपण त्याच्यातून किती घ्यायचे हे आपल्या हातात आहे. आता मी जे सांगतोय ते तशा पद्धतीनं बनवलं तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. आता त्यामध्ये तीन निविष्ट आहेत, केळी, कोरफड, शेवगा. या तिन्ही नि निविष्टांमधून वस्तूंमधून फळांमधून दोन किलो केळी, दोन किलो शेवग्याच्या शेंगा, शेंगा नसतील तर पाला पाच किलो घ्यायचा आहे आणि दोन किलो कोरफड. असं शेंगा असतील तर दोन दोन किलो झालेलं आहे, शेंगा नसतील तर पाच किलो पाला घ्यायचा आहे. हे चांगलं म्हणजे त्याच्या तीन पट म्हणजे नऊ नऊ लिटर, नऊ ते दहा लिटर एस आर कल्चर घ्या. ह्यामध्ये म्हणजे आपण कधी केळी, कोरफड हे शिरा करून टाकला तर पाच दिवसानंतर आपल्याला तो वापर करायला योग्य होऊन जातो. तर शेतकरी मित्रांनो, हे झाला फार्मुला तयार. आता याचे फायदे, आता केळी, कोरफड, शेवगा याच्या तिघं कधी वेगवेगळे कधी फार्म्युले बघितले तर याच्यामध्ये एकाहून एक घटक आहेत. ॲमिनोसारखे ॲमिनो अशा कोरफडमध्ये तर एकोणावीस वीस ॲमिनो आहेत, त्यामधून सात जे महत्त्वाचे आहेत ते पण त्याच्यात आहे. Vitamin A, vitamin B, vitamin C असे सर्व काही घटक असल्यामुळे आपल्याला याचा फायदा होतो आहे. अजून दुसरी गोष्ट की ह्या फवारणीमुळे आपल्याला पिकांवर जे रोगराई आहे, रोगमुक्त ठेवण्याचे कामही करतं आहे. रो रोगकार रोग प्रतिकारशक्ती याच्यामध्ये जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे पिकांना हरितद्रव्य केव्हाही उपलब्ध करून देतात. हे फवारणीसाठी भरपूर प्रमाण कमी लागतं आहे त्याच्या, एका लिटरला पाच ते दहा एम एलपर्यंत आपण वापर करू शकतो आहे. जमिनीमधून द्यायचे असेल तर एका लिटरला शंभर एम एलपर्यंत. हे झालं जमिनीतून आणि याच्यातून. हे कधी आपण नेहमी वापरत गेलो, दर फवारणीला बी वापरत गेलो तर रो पिकांना रोगराई वा जी कॅपॅसिटी असते सहन करण्याची ती जास्त प्रमाणात असते आणि आपल्याला चांगला फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, बनवण्याची बी पद्धत सोपी आहे आणि वास पण एकदम बेस्ट आहे याच्या, आणि रोगकार प्रतिशक्ती असल्यामुळे आपल्या पिकांना वाढ, उंची केव्हाही आपण केव्हाही प आता फुलधारणा असेल तेव्हाही तुम्ही याची फवारणी करू शकतात, फायदा होतोच. आणि हे जो काही जमिनीतून काही आजार येतात बुरशीजन्य, याच्यावरही ते कंट्रोल करतं. त्यामध्ये कधी तुम्ही घटक पाहि पाहिले तर सर्व काही आपल्याला न्यूट्रिशन भेटते. मायक्रोन्यूटन फवारण्याची आपल्याला गरज पडत नाही.
आता शेतकरी मित्रांनो, आपल्यावर विश्वास नसेल तर थोडा शेत थोडं बनवून बघा, प्रयोग करा, अनुभव घ्या, त्यानंतरच आपण जास्त प्रमाणात बनवा. आता मी तर दोन दोनशे लिटर बनवून ठेवतो. धन्यवाद.